नमस्कार मंडळी, मी छाया वाकचौरे Distance Traveller मधून तुमचं स्वागत करते. तुम्ही माझ्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आम्ही आमच्या गावाकडे आलेलो अ, पालखी सोहळ्यासाठी, म्हणजे वडगाव ते संगमनेर पायी पालखी सोहळा. आणि त्याचे दोन पार्ट मी अपलोड केले होते आणि आज मी तिसरा पार्ट अपलोड करते, तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता संध्याकाळचे पाच वाजून गेलेले आहेत आणि आमची पालखी आता बारा किलोमीटर पुढे आलेली आहे, बारा ते तेरा किलोमीटर. आणि अजून अर्धा अंतर आम्हाला वडगावच्या मंदिरापर्यंत जायला लागणार आहे. तर अजून दोन ते तीन ठिकाणी आम्ही थांबणार आहे मध्ये. तर बघूया आपण कुठे कुठे थांबतो आणि काय काय कार्यक्रम होतात.
नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला, आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला, येऊन बसली या जोडीला. आता नेतो ग राधे तुला, आता नेणार ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा. मी फुललो ग आणि नाही चालू.
मी झाले विठ्ठल चरणी दंगा. जनार्दनी जागा, एका जनार्दनी जागा, विठ्ठल विटेवरी उभा, विठ्ठल विटेवरी उभा, विठ्ठल विटेवरी उभा, विठ्ठल विटेवरी उभा. माझ्या तुळशीचे खोड, माझ्या तुळशीचे खोड, मला लागले पांडुरंगाचे वेड.
अजून एक स्टॉप आहे, मग आपण पहिल्या दोघांनी चप्पल घालून घे. घे इथं घाल. आता आम्ही ह्या बंगल्यामध्ये थांबलो होतो चहा पाण्यासाठी आणि हा जो बंगला आहे हा भक्त मंडळापैकी एकाचाच आहे. आणि इथून आता पालखी कुठेच थांबणार नाही, डायरेक्ट संगमनेरच्या मंदिरामध्ये थांबणार. आणि आता मी एका ता-, एका तासाभरात तिथे पोहोचू. आणि संगमनेरच्या मंदिरात पोहोचल्यावर पालखीचं कशा प्रकारे भव्य स्वागत होतं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि पालखीचा जो चौथा व्हिडिओ आहे तो मी नक्की लवकरच पोस्ट करेन, तोही तुम्ही आवर्जून शेवटपर्यंत पहा. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मंडळी.